बांधकाम विभागामार्फत बांधकाम मजुरांसाठी विविध योजना चालवण्यात येतात. बांधकाम मजूर म्हणून 90 दिवस काम केलेच ग्रामसेवकांचे प्रमाणपत्र नोंदणी करणे कामी ग्राह्य धरण्यात येते आणि या प्रमाणपत्राच्या आधारे बांधकाम मजूर म्हणून नोंदणी केली जाते. वरील प्रकारची नोंदणी प्रक्रिया राबवत असताना ग्रामसेवक यांनी सदर कामगार हा कोणत्या नोंदणीकृत कंत्राटदाराकडे काम करतो, त्याचा परवाना आहे का, 90 दिवस काम केल्याबाबत दिनांकानुसार हजेरीपटावर कंत्राटदाराची स्वाक्षरी, ज्या कामगाराच्या खात्यावर ठेकेदाराने पैसे जमा केले असल्यास बँक स्टेटमेंट किंवा नगद पैसे दिले असल्यास त्यांचे ठेकेदाराचे प्रमाणपत्र, कामगाराने कोणत्या कामावर काम केले त्या कामाचे नाव आणि वर्क ऑर्डर, कामगाराचा मजूर म्हणून ठेकेदाराने विमा उतरवला आहे किंवा कसा या बाबीची पडताळणी न करता बोगस बांधकाम मजुरांना 90 दिवस काम केल्याचे प्रमाणपत्र काही ग्रामपंचायतीचे ग्रामसेवक काही दलालांना बळी पडून देत आहेत. तरी सदर बाबीची तपासणी करून योग्य बांधकाम मजुरांना न्याय द्यावा आणि असे बोगस प्रमाणपत्र देणाऱ्या ग्रामसेवकांवर कारवाई करावी, असे निवेदन मानव विकास परिषदेचे राष्ट्रीय अध्यक्ष अफसर शेख यांनी नुकतेच जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी यांना दिले आहे.